त्याआधी जे आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी राजकीय सामाजिक क्षेत्रातील या ठिकाणी भगिनी आपल्याला आलेल्या आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपली कदाचित पहिली सगळ्यांची भेट आहे, त्यामुळं नामोल्य परिचय जास्त नाही माझा तुमच्याशी, परंतु तुमचं स्वागत आहे आणि कार्यक्रम एन्जॉय करूनच तुम्ही जावं. समोर बसून कार्यक्रमाचा आनंद घ्या. पाहिजे तर त्यांना चेअर तिकडे शिफ्ट करा एका साईडला, बघू द्या. अं, तर काय होणार आहे आज? बरं, सुरुवातीलाच क्लिअर करतो. आरती झाली आपली, तिकडे जाताना मी शूज काढला होता, पण माझ्या पायाला ग्रीप मिळण्यासाठी मी आता इकडे ठेवलाय. चालेल ना या बाजूला? ओके, कारण मला तुमच्यामध्ये पण यावं लागतं, मागे पण जावं लागतं, फिरावं लागतं कंटिन्यू. एवढा देवासारखा शांत मी
नाही.
अजून तर काय पाहिलंच नाही तुम्ही, फक्त गप्पा मारतोय आपण. अं, लहान मुलं खाली बसून घ्या सगळे. आपण लहान मुलांपासून हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी नाही, लहान मुलं असो, आजी आजोबा असो, पुरुष वर्ग असो, कार्यक्रम सगळ्या गावासाठी आहे.
मी म्हणलं होतं नाही बसून देणार आहे.
होम मिनिस्टर म्हणजे फक्त काय महिलांसाठी कार्यक्रम नाही. नवऱ्याला पण बोलून घ्या स्वतःच्या. त्याचा फायदा असा आहे की नवरा बायकोच्या अँकर तुम्ही आधी इकडे या. ओके, थोडं मागे सरका, मला इथून चालत जायचंय. थोडं चार पावलं अजून मागे म्हणजे प्लीज. बरं, मी जे करतोय मी जे करतोय ते बाकीच्यांनी पण बघा. एक रॅम्पवॉकचा गेम सुद्धा आपण घेणार आहे, कदाचित तुम्हाला पण करायला लावू शकतो. बघा कसं मी सांगतोय तसं करायचंय, नाही जमलं तसं तरी हरकत नाही, तुमच्या मनाने करा. निवड हो नाही हो, एन्जॉय करा, सहभागी घ्या. Okay please. असं येऊ नका, हे घे रे, असं येऊ नका, नॉर्मल चालत या. ओके, ऐका, हे कंपल्सरी आहे. हे म्हणजे फ्लाइंग किस जे लहान मुलांना देतात ना शाळेत जाताना, किंवा नवऱ्याला देत असेल कोणी तर नाही, नाही तर फ्लाइंग किस द्यायचं इथं आल्यावर. तुमच्या मैत्रिणीकडे बघून दिला तरी चालेल, किंवा तुमचा नवरा मागे बसला असेल नवऱ्याकडे दिला तरी चालेल, पण हे द्यायचंय. हे जे केलं ते पदर होता, मला नाही, तुम्हाला आहे ना, हा तो पदर असं शायनिंग मारायची. तो व्हिडिओमध्ये भारी, हे व्हिडिओ सगळे तुमचे येणार आहेत, तुम्हाला मिळेल. हे तुम्ही बघा, व्हिडिओ बघताना किती भारी वाटेल. जे आयुष्यात केलं नाही ते करायचंय आज. ओके, परत एकदा करून दाखवतो.
येताना सावकाश या. ठीक आहे, कळालं? तर आधी मान्यवरांना संधी देऊ. मान्यवर सुद्धा गेम मध्ये भाग घेऊ शकतात ना? गेमचाच भाग करू का? तुम्ही पण जर छान, हा निवडणार कसं, ज्या छान रॅम्प वॉक करतील त्यांच्या हातावर शिक्का मिळेल. ओके, तर सुरुवात करूया आपण मान्यवरांपासून. दोघी दोघी आल्या तरी चालेल, तुमच्यापैकी पण दोघी दोघी आल्या तरी चालतील. तुमच्यापैकी दोघी कोण येत आहे का सिंगल सिंगल? कसंही करा पण करा. हा ते बॉटली बॉल ते कॉमन झालं. बरं, म्युझिकवर फक्त सेम करा, पण म्युझिकवर करा. ताई त्यांना आवाज द्यायचा असेल तर
Asha.
Usha का आशा?
Asha.
हम्म, नावच आशा आहे ना, नशीब उषा नव्हतं मग तर काय चांदीच उषा. राग आल्यावर काय म्हणता? राग आल्यावर काहीतरी म्हणत असेल ना, मशी काळे. ठीक आहे, नाव घ्यायचं, पुढं डार्लिंग जोडायचं, नाव घ्या त्यांचं. आज सगळं माप असतंय, आज माझ्या ताब्यात आहे सगळं गाव. हा बिंदास, जे केलं नाही आयुष्यात ते करायसाठीच आपण इथं आलो. जोरदार टाळ्या जोडीसाठी. नाव डार्लिंग आणि I love you म्हणायचं.
Darling I love you.
नाव मी घेऊ का? नाव तुम्हीच घ्यायचं. वय किती तुमचं?
बासष्ट.
तुमचं? ओ बिग वनच्या उषा चव्हाण, वय किती तुमचं? सांगा की वय तुमचं. पंचेचाळीस वय तुमचं. कोणाला वाटतंय पंचेचाळीस आहे? संतूर साबणाच्या फॅक्टरीत आहेत काय तुम्ही? बरं जाऊ द्या त्या वयाचं, जाऊ द्या तिकडं. नाव darling I love you.
Asha.
Darling मी म्हणतो, तुम्ही I love you म्हणा.
I love you.
Usha तुम्हीच म्हणायचं, डार्लिंग तुम्हीच म्हणायचं आणि I love you तुम्हीच म्हणायचं. ए बस घ्या, बस खाली. अरे बस खाली, इथं परिस्थिती काय आहे? घ्या, हात सोडू नका, ते देवाचं असतंय म्हसोबाचं.
Asha darling I love you.
Asha परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
Asha darling I love you.
पण ते तिकडे बघून म्हणा ना.